नमस्कार. आता आपण पाहत आहोत एकादशी महात्म्य अध्याय 9वा. ही फाल्गुन पक्षातील फाल्गुन महिन्यातील दुसरी एकादशी आहे आणि हिचं नाव आहे पापमोचनी एकादशी. आणि याच्यामध्ये श्रीकृष्णानं असं सांगितलेलं आहे की ही तिथी पापमोचनी म्हणून विख्यात आहे. या एकादशीच्या व्रताने कुणी ब्रह्महत्या केली असेल, ब्रह्मघातकी, मद्यपी, वाईट मार्गी लागणारे, गुरुच्या स्त्रीकडं जाणारे, सुवर्ण चोरी करणारे आणि अनेक असे महापातकी असतात, ते ह्या व्रताने मुक्त होतात. आणि त्यांना श्रवण पठण जरी केलं तरी आपल्याला 1000 गायी दान केल्याचं पुण्य लाभतं. आता आपण पुढे अध्याय कथा पाहूया. श्री गणेशाय नमः. युधिष्ठिर म्हणाला श्रीकृष्णा प्रत, देवा तुझ्या कृपेने येत उपदेश जो सहज प्राप्त, तेने धन्यता मानसी. आता फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षात जी एकादशी क्रमाने येत, तिचे महात्म्य व्रतविधी येत करी कथन फळासह. तै श्रीकृष्ण म्हणाला धर्मास, पूर्वी तो तुझ्या हेतूस या पवित्र तिथीस पापमोचनी म्हणतात. पूर्वी चक्रवर्ती माध्यांत्या प्रत लोमश ऋषींनी जे व्रत सांगितले तेच विधियुक्त तुझलाही सांगतो. कथानकाच्या ओघात महात्म्य कळेल सहजगत, तरी एकाग्रचित्त करुणी एकाग्रचित्त श्रवण करी आदरे. एकदा माधांत्याने लोमेशांना सहजभावे प्रश्न केला, एक वदला एक मनकामना पुरवावी ती निजकृपे. जनकल्याण व्हावे म्हणून सांगा फाल्गुन कृष्ण एकादशी महिम्न. तै तयाचा भाव पाहून झाले प्रसन्न महामुनी. म्हणाले तुझा हेतू श्रेष्ठ म्हणून पूर्वीन मनोरथ, फाल्गुन कृष्ण एकादशी व्रत पापमोचनी म्हणती पा. केले असता तिचे व्रत पिशाच्च बाधा होय नष्ट, कथाश्रवणे कल्याण निश्चित सार्थक होते जन्माचे. कारण महात्म्य अलौकिक सिद्धिदायक मंगलकारक, पापनाशक धर्मपूरक पूर्ती समस्त कामना. कुबेराचे चैत्ररथ वन होते अनुपमाती विस्तीर्ण, त्रिभुवनात त्या समान नव्हते सुंदर अन्य ते. परिसर मोहक म्हणून अप्सरा राहती त्या स्थानी, एकांत प्रिय ऋषीमुनी तेही करती साधना. अशा त्या कुबेरवनात एके समयी वसंतात पुष्पे बहरली अगणित, तेने रम्यता वाढली. वातावरण उत्साहवर्धक म्हणून भोगण्या क्रीडा सौख्य, कन्नर गंधर्व किन्नरासह प्रमुख इंद्रादी देव पातले. मेधावी नामक एक ऋषी तपश्चर्या रत या समयासी, त्या ते पाहून एका अप्सरेसी कामप्रेरणा झाली.
म्हणून मंजुघोषा नावाची ती प्रसिद्ध सुंदरी स्वर्गीची त्याते मोहित करण्यासाठी <clears throat> प्रयत्न करू लागली. मुनिमानस जाणण्यासाठी आश्रमानिकट आली ती, परिशापाचे भय चित्ती म्हणून थांबली दूरवर. कोसभर अंतरावरून राहून छेडली सतार, आळवूनी पंचमस्वर गायन करू लागली. चंदन उटी अंगभर, कंठी सुगंधित पुष्पहार, पाहुणे अप्सरा ती सुंदर मोहित झाला मदनही. तैपूर्वीचे शिववैर स्मरुनी शिवभक्त ऋषी ते जिंकावे म्हणून आली ती उत्तम संधी जाणूनी अप्सरा देही प्रवेशला. मेधावी दर्शने भारावली, त्यात मदनाने किमया दाखविली. मंजुघोषापुरती विकळ झाली अतिउत्सुक मिलना. रतिपतीने लीला आरंभली, भुवई धनुष्यावरी पाहिली. कटाक्षाची दोरी लावली, चढविले नयन बाणाते. आकर्ण प्रत्यंचा खेचली, मेधावीवर स्वारी केली. मदन सेने समान शोभली मंजुघोषा त्या समयी. महातपस्वी कांतिमान अशा ऋषी ते पाहून कामिनी ती मनोमन व्याकुळ होती जाहली. त्यातच शुभ्र यज्ञोपवीत दंड बलदंड सामर्थ्ययुक्त तारुण्य पाहुणी मुग्ध अत्यंत काही सुचेना तिज लागी. महातापसी ऋषीश्रेष्ठ मदन वाटला तिज प्रत देहभान हरपुनी तेथ गाऊ लागली सुस्वरे. आलाप घेता सुरावटीवर नृत्य आरंभिले सुंदर. कंकणे मेखला साज शृंगार तोही साथ करीतसे. सुडौल बांधा मनोहर लावण्य अतिसुकुमार भावमोहक चेहऱ्यावर तेने स्तब्ध मेधावी. त्याच समयी कामदेवाने आपल्या समस्त सामर्थ्याने सेनेसहित उत्साहाने आक्रमण केले तयावरी. अंगी जरी तप सामर्थ्य तरी मदनची ठरला श्रेष्ठ. मंजुघोषेने तेवढ्यात विद्ध केला नयनानी. कामदेवाने कार्य साधले, शिवभक्ता ते प्रेरित केले. परस्परावर आकृष्ट झाले मुनी अप्सरा दोघेही. मंजुघोषा आतुरांतरी वीणा ठेवणी महिवरी आवेगे धावली सत्वरी मेधावी ते भेटावया. आणि ज्या परी वादळात लता बिलगते तरुप्रत तयावरी ती येणे त्वरित आलिंगिले मुनिवरा. तोही झाला कामासक्त वेगे कवळिली भाऊत. अप्सरेस कुबेरवनात क्रीडा केली आनंदे. नारी देहाते भुलला साधना राहिली त्या समयाला विसरुनी शिवतत्वाला कामाधीन जाहला. मंजुघोषेच्या सहवासात इतका झाला मोहित की रात्रंदिवस वा पहाट तेही त्याते समजेना.
तेणे नित्यकर्मे राहिली अशी बरीच वर्षे गेली. पुढे अप्सरे ते लागली ओढ देवलोकीची. तै निघण्याची तयारी करून ऋषी निकट आली तत्क्षण आणि आपले मानस सांगून आज्ञा तयाची मागितली. तो म्हणाला, हे सुंदरी, इतकी घाई नव्हे बरी. आज सायंतनी खरी आलीस मज भेटावया. आल्या आल्या का जातेस अशाने व्यथित मम मानस. उदयिक प्रातःकालास देईन निरोप तुझ लागी. तरी आजची एक रात्र घालवू आपण एकत्र. मम हट्ट एकमात्र त्वा पुरवावा सुंदरी. मेधावीचे बोल ऐकून अप्सरा भयभीत मनोमन ऋषी शाप देईल म्हणून राहिली त्याच्या समवेत. पुनरपी संगतीत रमली अशी 57 वर्षे गेली. तरी त्या ऋषीस वाटली केवळ सरली अर्धरात्र. इतका काळ गेल्यावर मंजुघोषा झाली आधीर. आठवू लागली गणपरिवार तेने काही सुचेना. शेवटी ऋषी ते म्हणाली, कृपया जाऊ द्या यावेळी. विनंती मानुनी पुरविली आसा आपली मुनिवरा. तै मेधावी काय म्हणाला, करसी वावगा हट्ट कशाला. प्रातःकाळ होता आला आताच तू जाणसी. तरी स्नान संध्या होईपर्यंत थोडा वेळ थांब येथ. तदनंतर निश्चित निरोप देईन तुझ लागी. तदी ऐकून ते वचन झाली भयचकित जाण. तरीही मनी धीर करून काय बोलली ऋषी ते. हे विभो, कृपा करून मजवर प्रसाद केल्यापासून किती काळ गेला एकूण करा विचार याचाही. तै तियेचे भाषण ऐकून मेधावी ते आले भान. कालगणना मनोमन करू लागला त्या समयी. विचारांती कळले त्यावेळा 57 वर्षे काळ गेला. तेणे उद्वेग चित्ताला झाली हानी भयंकर. काय करावे प्रश्न पडला स्वतःवरच संतापला. म्हणे तपाचा क्षय झाला याच सुंदरी मोहाने. कष्ट सोसूनी तप जे केले हिच्या कारणे लयास गेले. माझ्याकडून नचकळे कैसा घडला प्रमाद हा. मंजुघोषा त्या समयाला काळरूपिणी भासली त्याला. नाना दूषणे देत तिजला झाला क्रोधित अत्यंत. ओठ थरथर कापू लागले गात्रामधले बळ गेले. म्हणे पापिणी का केले महाकपट हे माझ्याशी. हे पातकी चांडाळिणी, हे वेश्ये दुराचारिणी, निंद्यकर्म केले म्हणून धिक्कारितो मी तुझला. तुझिया संगतीत सगळी तपश्चर्या लयास गेली. हो पिशाची यावेळी शाप देता झाला. त्या शापाने मंजुघोषा झाली अगतिक सरली आशा. तरीही मानसी एक दिलासा प्राप्त होईल उशाप. तै करुणा यावी म्हणून विनयाने नम्र होऊनी कळवळूनी केली विनवणी, दया करा हो मुनिवरा. स्वामी आपण शाप दिला तरी पर्यायही द्यावा मजला. दया करून या समयाला मज अबलेसी तारावे.
सज्जनाच्या सहवासात क्षणमात्रे मित्रत्व प्राप्त, मित्र आपल्या संगतीत अनेक वर्षे घालविली. ती करुणावचने ऐकून मेधावीचे द्रवले मन. म्हणाला भद्रे पापाचरण करुणी बुडविले मम तपा. तेव्हा कैसी फिरली मती, आता मागते शापमुक्ती. पश्चाताप तुझिया चित्ती, म्हणून उपाय सांगतो. फाल्गुन कृष्ण एकादशी पापमोचनी म्हणती तिजसी. परमकल्याणकारी ऐसी महती विशेष जाणावी. हे अप्सरे या तिथीचे त्वा करावे व्रत साचे. तुझे पिशाचत्व कायमचे त्या प्रभावे जाईल. उशाप देऊनी मंजुघोषेला मेधावी पितृ आश्रमी गेला. तै च्यवन ऋषी म्हणाला तयाला म्हणाले काय केलेस हे? जन्मभर साधना केली ती कैसी पा बुडविली. धन्य नियतीची खेळी, क्षय झाला पुण्याचा. मेधावी म्हणाला हे ताता, चूक उशिरा समजली चित्ता. अप्सरेसह क्रीडेत रमता घडले महत् पाप हे. तरी कृपया मजप्रत सांगावे ऐसे प्रायश्चित्त, की जेणे योगे निश्चित पापक्षय तो होईल. च्यवन म्हणाले मेधावीसी, फाल्गुन मासी कृष्ण पक्षी पापमोचनी एकादशी असे प्रसिद्ध जगतात. तिचे व्रत जे करतात त्यांची पातके जळतात. तूही महत्त्व जाणून येत आचरावे त्या सत्कर्मा. पितृ आज्ञाप्रमाण त्याला केले एकादशी व्रताला. तेणे पाप गेले लयाला, झाला पुण्यवान तो. ऋषीप्रमाणे या तिथीचे व्रताचरण करता साचे. भाग्य उजळले अप्सरेचे, झाली शापमुक्तती. दूषित पिशाचत्व गेले, दिव्यरूप पुन्हा मिळाले. अंती स्वर्गलोकी केले प्रस्थान मंजुघोषेने. लोमेश म्हणाले माधांत्याप्रत, कथानकाचा गोड शेवट. हे राजन तू घे ध्यानात महिमान या तिथीचे. पापमोचनी एकादशी व्रत त्याचा प्रभाव श्रेष्ठ खचित. व्रताचरणे पातके समस्त जाती विलयास ती. अधिक काय सांगायचे महिमा श्रवण पठन साचे. फल सहस्त्र गोदानाचे प्राप्त होय त्या नरा. गुरु स्त्रीगामी ब्रह्महत्यारा सुवर्ण तस्कर मद्य पिणारा महापातकी अशा नरा पुण्य मिळते निःसंशय. या उत्तम व्रताचे आचरण केल्याने मुक्तता पापातून सन्मार्गयुक्त जीवन पाप केशव कृपेने. इति श्री भविष्योत्तर पुराणे फाल्गुन कृष्ण एकादशा पापमोचनी नाम्न्या महात्मा संपूर्ण. श्री कृष्णार्पणमस्तु. नमस्कार. श्री गणेशाय नमः. आता आपण एकादशी महात्मातला 9वा अध्याय पाहत आहोत आणि हिला पापमोचनी एकादशी असं म्हटलं जातं. मग नावावरूनच कळतं की ह्या गोष्टीत काय आहे किंवा ह्यातून आपल्याला काय फळ मिळणार आहे. मग कृष्णानं जे धर्माला सांगितल्या त्याच ह्या कथा आहेत. म्हणजे एकमेकाला सांगत सांगत आहेत. सूत शौनका ऋषींना सांगतात. मग धर्माने कृष्णाला विचारलं की मला पुढच्या एकादशीचं व्रताचं कथन सांग. मग त्याने सांगितलं, एकदा लोमश ऋषींनी जे माधांत्य नावाचा जो चक्रवर्ती राजा आहे त्याला जे व्रत सांगितले ते मीच तुला सांगतो आणि कथेच्या ओघात तुला ते कळेलच. एकदा माधांत्याने लोमशांना प्रश्न केला सहजपणे की एक मनोकामना आहे ती पूर्वा, जनकल्याण व्हावे, लोकांच्या कल्याणासाठी म्हणून मी विचारतो आहे की फाल्गुन कृष्ण एकादशीचं महिमा काय आहे. मग त्याचा भाव पाहून ऋषी म्हणाले की तू लोकांसाठी विचारतो आहेस म्हणून तुला मी ह्याच कसं काय व्रत आहे ते सांगतो. याला पापमोचनी एकादशी असं म्हणतात, म्हणजेच पिशाच्च बाधा झाली असेल तर नष्ट होते. याची कथा ऐकल्याने कल्याण होतं माणसाचं. याचं महात्म्य अलौकिक असं सिद्धिकारक आहे, मंगलदायक आहे. मग आता ती कथा पुढची. कुबेराचं एक चैत्ररथ वन होतं. ते नावाप्रमाणे आता कुबेर मुळात धनवान, त्याचं ते वन पण तसं चांगलंच ना, असं अनुपम्य होतं. अगदी सुंदर फुलं आणि काय सगळं छान, त्रिभुवनात असं वन नाही असं वन होतं. अनेक एकदा वसंत ऋतू, मुळात वसंत ऋतूत सगळीकडंच चांगलं वातावरण, उष्ण सुगंधी वारे, फुलं बहरलेली असतात. मग अशा वेळी सगळे क्रीडा करायला, म्हणजे थोडक्यात पिकनिक. आपण आत्ताच्या काळात जशी प्रत्येक ऋतूत एक पिकनिक नेतो तसे ते लोक सगळे पिकनिक किंवा मजा करायला देव लोकंसुद्धा तिथं येत असत. मग तेव्हा अप्सरा, गंधर्व, किन्नर, आता हे आपण तिसरं उदाहरण बघतोय. मागे दोन शापानी झाली ती ह्याच्यात झाली, वर झाली, स्वर्गात झाली. आता हे तिसरं स्वर्गातच आहे पण इंद्राचा शाप नाही तर दुसरा शाप आहे. तर मेधावी नावाचे एक ऋषी आहे, हे च्यवन ऋषींचा मुलगा मेधावी म्हणजे. तर ते बसलेले याला तपाला बसले होते. आणि अशा वेळी ते ऋषीमुनी पण त्या याच्यामध्ये येऊन राहत असत, त्या चैत्ररथवनामध्ये. आणि ह्या अप्सऱ्यानं बघितलं, हिचं नाव मंजुघोषा. तर असं तरुण आणि असं शरीर सौष्ठव चांगला असणारा असा तो ऋषी तिला आवडला. मग तिच्या मनात असं काम प्रेरणा झाली आणि ती गेली तिकडं. हां, गेली पण ऋषीच्या शापाच्या भीतीनं आश्रमाच्या बाहेरच थांबली. आणि तिथं ती आपली सतार काढली आणि त्याची तार छेडून छेडून चांगल्या सुंदर स्वरामध्ये ती गाणं आळवू लागली. मग अंगभर सगळ्या चंदन उटी लावली होती, मग तिचा सुगंध होता, गळ्यात पुष्पहार घातलेले. अशी ती सुंदर अप्सरा पाहून खुद्द मदन पण मोहित झाला. आणि मग त्याने काय केलं, तर पूर्वी त्याचं शिवाचं वैर आहे ना, मदनाला शिवाने जाळलं आहे ना, त्यामुळे त्याने विचार केला आता शिवभक्ताला बाटवायचं किंवा जिंकायची वेळ आली आणि त्यांना अप्सरेच्या देहामध्ये प्रवेश केला. मग त्यामुळे ते अप्सरा अजूनच कामातूर झाली. मदनाने आपली किमया दाखवली आणि ती पुरतीच विकळ झाली आणि मिलनाची एकदम तिला ओढ लागली त्या ऋषीबरोबरची. मग आता काय उपमा एवढी छान दिली आहे की तिनं आपली धनुष्य आकृती भुवई ताणली, आणखीन त्याच्यावरती नयन कटाक्षाची म्हणजे डोळ्याचा बाण लावला. आला का बाण, आपण बघतो ना सिनेमात सगळीकडं, तसा तिने तो बाण लावला आणि ऋषीवरती सोडला. आता काय झालं, ऋषी महातपस्वी होते, अगदी कांती त्यांची अशी नुसती तेजस्वी होती सोन्यासारखी, पण त्याने पण ते स्तब्ध झाले आणि तिला बघून ते पण ऋषी कामातूर झाले, व्याकुळ झाले. शुभ्र असं जानवं गळ्यामध्ये आहे, दंड बलदंड अशी शरीर प्रकृती आहे. तिला वाटलं मला आता जाऊन ह्यांना मिठीच मारावी. कमरेवरती मेखला बांधली आहे, हातात कंकण आहेत. आता ती नृत्य गायन करू लागली आणि ते सगळा साधू शृंगार आहे तो तिला साथ देऊ लागला. मग काय झालं, मदनानं शेवटी त्या ऋषींना पण जागं केलं आणि हरला, म्हणजे ऋषींचं तप मदनाच्या पुढे हरलं आणि दोघं परस्परावरती आकृष्ट झाले. मग तिने पण हातातली वीणा ठेवली आणि आवेगानं धावली ऋषींना भेटायला. मग ज्याप्रमाणे वादळामध्ये एखादी वेल झाडाला जशी बिलगते तशी तिने त्यांना मिठी मारली, आलिंगन दिलं. तर ऋषी पण कामासक्त झाला, त्याने पण तिला वेगाने जवळ घेतली, ओढली, घट्ट मिठी मारली आणि अप्सरेसमवेत त्या कुबेराच्या वनामध्ये त्यांनी क्रीडा केली. असा तो ऋषी नारी देहाला भुललेला आहे. आणि इकडे साधना राहिली सगळी आणि शिवतत्व राहिलं आणि सगळंच राहिलं आणि कामातूर झाला तो पण. आणि त्या मंजुघोषेच्या सहवासामध्ये तो इतका मोहित झाला की दिवस आहे की रात्र आहे की पहाट आहे काही काही समजेना. दोघं तिथेच राहिले. अशी बरीच वर्षे गेली. पुढं अप्सरेला आपल्या देवलोकाची ओढ लागली. हा झालं, आता नवीन कुठल्या गोष्टीचं नाविन्य संपलं, रोज तेच तेच आहे म्हणलं की कंटाळा आला. मग चालले देवलोकाला. म्हणजे एक तर त्या ऋषीचं बाटवलं, त्याचं तब्येत घालवलं सगळं, आता निघाले. तर त्यांना म्हणले मी जाते. तर ऋषी म्हणले कशाला एवढी घाई करतेस, अगं आज तर संध्याकाळी तू मला भेटायला आलीस, आल्या आल्या नको जाऊस ना. मग त्यांना मग कळतच नाही एवढी वर्षे गेली म्हणून. तर म्हणे उद्या मी तुला निरोप देतो, सकाळी सकाळी उद्या तू जा. बरं म्हणले, आजची रात्र आपण एकत्र घालू. ती घाबरली, ऋषी मला शाप देईल म्हणून. तिने पण तयार झाली, हा बाबा मी राहते आजची रात्र तुमच्याजवळ. आता ती आजची रात्र म्हणता म्हणता अशी त्यांच्या संगतीमध्ये 57 वर्षे गेली. म्हणजे आपण तर मुळात तारुण्य आणि त्याच्या पुढची 57 वर्ष म्हणजे आपली तर मानव माणसाची तर आपली जाण्याचीच तयारी झाली. कारण 57 आणि तारुण्याची 20 वर्ष तरी धरा, 77-78 वर्षे काय तेव्हा काय करणार, जावा आता तुमची वैकुंठाला जायची वेळ झाली माणसाची. तरी पण त्या ऋषीला वाटतच नव्हतं की एवढी वर्षे गेली.
आता परत काही दिवस गेले आणि मंजू घोषाला आपलं स्वर्गातलं गण परिवार, आपले देव काय बरोबरच्या मैत्रिणी सगळं आठवू लागलं. परत ऋषींना म्हणले की मला आता जाऊ द्या, उगाच हट्ट करू नका. तर ऋषी तिला काय म्हणतात, आता सकाळ होत आलेली आहे, म्हणजे कालच तू आलीस हं त्यांच्या डोक्यात अजूनही, आता सकाळ होत आलेली आहे, मग मी जरा पूजा संध्या स्नान सगळं उरकतो आणि मग मी तुला निरोप देतो, तोपर्यंत तू थांब. पण मग आता ती ऋषींना बोलली, म्हटली अहो तुम्ही बघा आपण एकत्र आल्यापासून किती वर्षे गेलीत, माझ्यावर तुम्ही कृपा केली, मला प्रसाद दिलात तेव्हापासून आज सत्ता. मग ऋषींनी एकदम जागे झाले खाडकं ना त्यातून, आणि काळ मोजू लागले. मोजल्यावर त्यांच्या लक्षात आलं की 57 वर्ष आपल्या आयुष्यातली निव्वळ वाया गेलीत हिच्या पायामध्ये, तप नाही, ध्यान नाही, साधना नाही, काही नाही. माझे स्वतःवरच संतापले ऋषी, म्हणे माझ्या तपाचा सगळा क्षय झाला, माझं तप सगळं नष्ट झालं, याच बाईमुळं झालं. आता एकटीमुळं झालं का खरं? ऋषी पण तेवढे दोषी आहेत, पण ते पहिल्यापासून सवय आहेत ना पुरुषांना बोट बाईकडंच दाखवायचं. एवढे कष्ट सोसून म्हणे मी तप केलं, हिच्या कारणानं ते लयाला झालं. मग त्या क्षणी त्यांना ती एखादी काळ रूपिणी भासली, काळाप्रमाणे ही आली माझं तप खायला. आणि मग तिला वाटेल तसं बोलू लागले की तू कपटी आहेस, तू वेश्या आहेस, तू पापिणी आहेस, तू दुराचारणी चांडाळणी. बघा आत्तापर्यंत त्या बाईच्या सहवासात 57 वर्ष राहिले, वरून तिला म्हणतो ते आत्ताच तर आली आहेस, आत्ता कुठं मला सोडून चाललीस, आत्ताच तर आली आहेस, मला कुठं सोडून चाललीस. आणि आता तिला पापिणी बिपिणी काय काय दूषणं देऊ लागले आणि तिला त्यांनी पिशाच्च हो म्हणून शाप दिला. मग आता ती घाबरली बिचारी, आता ती काय करणार ना ऋषींच्या तपापुढं आणि शापापुढं. मग ते परत तिला आशा होती की हे मला उशापही देतील. मग ते पाय धरू लागली त्यांच्या आणि दया करा म्हटले, मुनिवरा तुम्ही मला शाप दिलात पण मला उशाप पण द्या ना, मी किती आयुष्यभर नको मला पिशाच्च राहायला, पर्याय पण द्या काहीतरी. अहो सज्जनाच्या सहवासात काही क्षण राहिलं तरी माणूस तेवढा हे होतो, सज्जन होतो, मित्रत्व प्राप्त होतं. आणि मी तर एवढी वर्ष तुमच्या संगतीत राहिले आणि मी कशी काय पिशाच्च होणार. मग तिचे करुणावचन ऐकून ऋषींचं मन द्रवलं. म्हणले अगं चांडाळणे, पहिलं तू माझं तप बुडवलं सगळं आणि तेव्हा तुझी कशी डोकंमती फिरली होती, आणि आता परत तुला शापमुक्ती पाहिजे म्हणून तुला पश्चाताप वाटतोय. मग तुला एक उपाय मी सांगतो. आता जी फाल्गुन कृष्ण एकादशी असते, म्हणजेच फाल्गुन महिन्यातली दुसरी एकादशी, तिला पापमोचनी म्हणतात. ही कल्याणकारी तिथी आहे. तर या तिथीला तू व्रत कर एकादशीचं, तर तुझं पिशाच्चत्व कायमचं निघून जाईल. असा उशाप दिला आणि आपल्या पित्याच्या आश्रमामध्ये गेले. च्यवन ऋषी त्यांचे वडील. आता हे च्यवन ऋषींचं स्थान आमच्या गावाला आहे बरं. तिकडे डोंगरावरती चवणेश्वर नावाचे जे देव आहे, देवता, तर ते खरं च्यवन ऋषींचं स्थान आहे म्हणतात.
वडिलांना म्हणाले की आता जन्मभर साधना केली पण ती बुडली सगळी माझी. वडील म्हणले, हे काय केलंस बाबा, जन्मभराची साधना बुडवलीस. तर म्हणे काय करू, नियतीची खेळी झाली, माझं पुण्याचा सगळ्या क्षय झाला, आता मी काय करू, माझी चूक मला उशिरा समजली, अप्सरेसह क्रीडलो, त्यातच रणमाण झालो, रममाण झालो आणि मला किती वर्षे गेली कळलंच नाही, तर आता मी प्रायश्चित्त काय घेऊ. मग वडिलांनी पण त्याला तेच सांगितलं जे याने अप्सरेला सांगितलं होतं की आता फाल्गुन मासामध्ये कृष्ण पक्षामध्ये जी पापमोचनी एकादशी येईल तिचे व्रत तू पण कर, त्याने सगळी पातके जळतील आणि तू त्याचं महत्त्व तुला माहीतच आहे त्याचं महत्त्व, तर तू ते कर. मग वडिलांच्या आज्ञाप्रमाण मानून त्याने एकादशी व्रत केलं, त्यामुळे त्याचं झालेलं पाप सर्व लयाला गेलं, तो पुण्यवान झाला आणि ऋषीप्रमाणेच त्याचं आयुष्य पुढचं ते म्हणजे सुरू झालं. मग या तिथीचं कायमच ते व्रताचरण करत होते. इकडे ऋषीनं सांगितल्यामुळं अप्सरेनं पण तेच व्रत केलं, त्यामुळे ती पिशाच्च योनीतून मुक्त झाली आणि आपल्या पुन्हा स्वर्गलोकाला गेली. अशा रीतीने हा जो अध्याय आहे याने केलेली अनेक कर्म पाप या जन्माची मागच्या जन्माची काय असतील ती या एकादशीच्या व्रताने तुमची सगळी लयाला जातात, जळून जातात आणि तुम्ही पूर्व जसे होतात तसे पवित्र होऊन जाता. अशा रीतीने हा अध्याय इथे समाप्त झालेला आहे. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. मुखं करोति वाचालं पंगुलं लंघयते गिरि यत्कृपा तमहं वंदे परमानंदमाधवम्. आकाशपतिततोय यथा गच्छति सागरा सर्वदेव नमस्कारं केशवं प्रतिगच्छति. गोपाल कृष्ण महाराज की जय. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय. ज्ञानेश्वर माऊली की जय.